राम राम मंडळी. तर आज आपण ना तीन P बद्दल बोलणार आहोत. तीन P. तुम्ही म्हणाल की सर मागच्या वेळेला तीन ओ बद्दल बोलला होता, आता तीन P बद्दल. हे सगळं मार्केटमध्ये इम्पॉर्टंट आहे. तर त्याच्यामुळे पहिला P आहे प्रोसेस, दुसरा P आहे प्रोफेशनल आणि तिसरा P आहे patience. तर हे तीन P आपल्याला मार्केटमध्ये फार इम्पॉर्टंट, आपल्यासाठी मा मार्केटमध्ये फार इम्पॉर्टंट काम करतात. तर जर प्रोसेस बघायला गेल्यास आपण इनिशियली स्टार्ट करूया आपण प्रोसेसपासून. ठीक आहे. प्रोसेस म्हणजे काय? म्हणजे समजा तुम्ही एक ट्रेड घेताय, ट्रेड घेण्याच्या अगोदर काय विचार करताय, ट्रेड घेण्याच्या अगोदर काय विचार करताय, ट्रेड घेतल्यानंतर कोणता विचार करताय आणि ट्रेड संपाय संपल्यानंतर किंवा ट्रेड आपल्या बाजूने चाललाय तेव्हा काय विचार करताय, तर ह्याला आपण प्रोसेस म्हणतो. समजा तुम्ही एक ट्रेड घेतलाय जो की शंभरला आहे, ठीक आहे, आणि त्यानंतर तो चालला गेला एकशे तीसला. आता काय करायचं आहे आपल्याला? तो हा जो विचार असतो हा त्या प्रोसेसमध्ये येतो. एकशे पन्नासला गेला तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो विचार असतो तो एका प्रोसेसमध्ये असतो. दोनशेला गेला तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो विचार असतो तो एका प्रोसेसमध्ये असतो. जर समजा दो शंभरला घेतला आणि सत्तरला गेला म्हणजे तीस पॉईंट तुम्ही लॉसमध्ये आहात, मग तिथे तुम्ही काय करणार आहे? तर ही जी आहे ही एक प्रोसेस आहे आणि प्रोसेस आपण ती केली पाहिजे. म्हणजे समजा आपण एक ट्रेड केला आणि त्याच्या अगोदर म्हणजे मला असं वाटतं की आपण एंट्री घेतली, एंट्री घेतल्यानंतर ना आपण तो कसा वर्क होईल किंवा त्याच्या अगोदर मला किती लॉस घ्यायचा आहे, तर हे जे डोक्यामध्ये आपण विचार करतो ह्याला म्हणतो आपण प्रोसेस. ठीक आहे. आता प्रोसेस कशी होते? समजा आपण एक आपण सव्वा नऊला ट्रेड घ्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर एक स्पाईक आला मोठा आणि आपल्याला वाटतं की अरे मोठी ग्रीन कॅन्डल झाली आहे, कॉल साईडला आपण जाऊ शकतो आणि त्याच्यामध्ये आपण एंट्री घेतो. तर त्या अगोदर तुम्ही काय विचार करताय? अरे कॉल साईडला चालला, एक स्पाईक आली, मी एंट्री घेऊ का? एंट्री घेतली तर माझा लॉस किती होणार? हा जर प्री डिफाईन नसेल तर ह्याला प्रोसेस म्हणत नाही. हे प्री डिफाईन असायला हवं. तर प्री डिफाईन असलं तर तुम्हाला कळेल की हां, की बाबा मी इथे एंट्री घेतलेली आहे आणि मला इथे लॉस होतोय, एवढा लॉस होतोय की मला एवढा लॉस एवढ्या दिवसाला घ्यायचाच आहे. तर हा जो आला हा प्रोसेसचा पार्ट आला. समजलं? त्यानंतर जर आपण एंट्री घेतो, एंट्री घेतो आणि समजा की पुन्हा परत तेच शंभरला एंट्री घेतली आणि आपण लॉस ठेवला काहीतरी साठ पॉईंट, चाळीस पॉईंट ठेवूया, म्हणजे साठला आपण एक्झिट करणार. ठीक आहे.
तो साठ येऊपर्यंत किंवा पन्नास, पंचावन्न येऊन परत पन्नासला जाऊन, परत पंचावन्नला जाऊन, परत ऐंशीला जाऊन, परत नव्वदला येतो. तर त्याच्यामध्ये जो patience ठेवावा लागतो ना, तो इम्पोर्टंट असतो. जर आपण patience नाही ठेवला, तर मग मार्केटमध्ये आपण आपला टिकाव नाही लागणार. जर आपण एंट्री घेतली, "अरे यार, माझा लॉस होतोय का? अरे यार, मी प्रॉफिटमध्ये येईल का? अरे अ, एक ए रेड कॅन्डल अचानक झाली तर काय करू?" हा जो विचार असतो, तो डिसिप्लिनच्या बाहेर असतो. डिसिप्लिन म्हणजेच आपण त्याला म्हणू patience. ठीक आहे. मग patience मध्ये काय होतं, की बाबा ठीक आहे, एक एंट्री आपण घेतली, तर त्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये मार्केटला वर्क करू द्यायचं आहे. आपण तिथे काही करायचं नाहीये, की एंट्री घेतली, एक आपण प्रोसेस फॉलो केली, त्या प्रोसेसनुसार आपण एक एंट्री घेतली आणि मला इथे काय आता होतंय, मला एवढा एक लॉस दिसतोय किंवा मला इथे एक प्रॉफिट दिसतंय. माझं प्रॉफिट एवढा असणार आहे आणि माझा लॉस एवढा असणार आहे. हे जे पेशन्सली आपण वाट पाहतो, वाट पाहणे याला म्हणतो आपण patience. तर हा P एक आपल्याकडे असायला पाहिजे. ठीक आहे. म्हणजे कधी-कधी काय होतं, म्हणजे आपण एंट्री घेतो, एंट्री घेतो, समजा पुन्हा तोच शंभरला एंट्री घेतली आणि मार्केट पंचावन्नला आलं किंवा एक आपण चाळीस पॉईंटचा स्टॉप लॉस धरूया, तर मार्केट ऐंशीला आलं, सत्तरला आलं, तर आपण विचार करतो, यार एक्झिट होऊ की नको, एक्झिट होऊ की नको. तर तिथं patience इम्पॉर्टंट असतो. ठीक आहे. आपण एक्झिट झालो आणि मार्केट पुन्हा पुन्हा आपल्या साईडला झालं, मग पुन्हा आपण अरे यार शिट, उगाचच एंट्री, उगाचच मी एक्झिट केला, मला अजून पॉईंट मिळाले असते. म्हणून तुमचा स्टॉप लॉस हिट होण्याची वाट बघा, स्टॉप लॉस हिट होऊ द्या, तर त्याला तर आपण patience म्हणतो. जर स्टॉप लॉस हिट झाला तर ठीक आहे, बाहेर निघूयात. आणि जर आपल्याला त्याच्याऐवजी टार्गेट मिळालं तर one is to three, one is to four, one is to five, म्हणजे एकास दोन, एकास तीन, एकास चार, एकास पाच असे आपण टार्गेट घ्यायचे. म्हणजे समजा तुम्ही लॉस घ्यायला गेलात चाळीस पॉईंट, तर त्याच्याऐवजी पहिले चाळीस पॉईंट, नंतर ऐंशी पॉईंट घ्यायला पाहिजे, नंतर गेला तर एकशे वीस पॉईंट घ्यायला पाहिजे. कधी कधी मार्केट आपल्याला अर्धा अर्धा तास थांबवतं, अर्धा अर्धा तास थांबवतं आणि त्याच्यानंतर मार्केट दोन सेकंदात किंवा दोन मिनिटात आपल्याला दोनशे पॉईंट, अडीचशे पॉईंट देतं. आज मी रेकॉर्डिंग करतोय, आज आजच असं झालं, पंधरा वीस मिनिटं मार्केटने थांबवलं आणि त्यानंतर दोन कॅन्डलमध्येच प्रॉफिट कॉल साईडला. समजलं? तर ह्याच्यासाठी आपल्याला patience हवा. तर हा एक P तुमच्याकडे लक्षात ठेवा. दुसरा आहे, आपण ट्रेड घेताना एक प्रोफेशनल असायला हवं. म्हणजे आपण हा बिझनेस करतोय हे लक्षात घ्या. आपण हा बिझनेस करतोय, आपण कुठेही कसाही ट्रेड घ्यायचा नाहीये. तर हे अनप्रोफेशनल झालं. प्रोफेशनल माणसं काय करतात, की बाबा मला एवढा प्रॉफिट मिळणार आहे, मला एवढा लॉस घ्यायचा आहे, बास, बाकी मला काही लेणं देणं नाहीये. मार्केट मी प्रॉफिट घेतलं तर मार्केट कुठच्या कुठेही जाऊ दे, मला त्याचं काही लेणं देणं नाहीये. किंवा जर लॉस झाला तर मी एवढा चाळीस पॉईंट लॉस झाला, मार्केट चाळीस पॉईंट घेऊन परत मार्केट वरती गेलं, मला त्याचं काही लेणं देणं नाही. माझं काय आहे, मी ॲज अ प्रोफेशनल एंट्री करतोय, मी ॲज अ प्रोफेशनल ट्रेडिंग करतोय.
तर तिथं मी काय करणार, तिथं मी मला जो लॉस आहे तो मी बुक करणार. जर मला टार्गेट आहे ते मी बुक करणार. ते माझ्या अ- अगोदर डोक्यात प्री डिफाईन टार्गेट असायला हवं, की मी इथे एंट्री घेणार आहे, इथे माझं टार्गेट असायला पाहिजे आणि हा माझा लॉस किंवा हे माझं प्रॉफिट. बस, ॲज अ प्रोफेशनल बनून बघा बघून बघा. प्रोफेशनल होऊन बघा. ठीक आहे. कधी-कधी शब्दात इकडं-तिकडं होत असतं. तर परत मला काय म्हणायचं आहे, मार्केटकडे ह्या तीन गोष्टींनी बघा. एकतरी आपल्याला काय असायला हवं, patience असायला हवा. दुसरं, आपण प्रोफेशनली ट्रेडिंग करायला हवं. म्हणजे जसे प्रोफेशनल लोकं ट्रेड करतात किंवा तुम्ही बघा, की दुसरीकडे कुठेही लोकं ॲज अ प्रोफेशनमध्ये ते असतात, तर ते कसं प्रोफेशनली वागतात. जर ते ऑफिसमध्ये असले तर ऑफिसचे जे एटिकेट्स आहेत ते यूज करतात. Hello, hi, how are you वगैरे असं घरात असल्यासारखं नाही करत. म्हणजे तेच मला म्हणायचं आहे, की आपण पण जर ट्रेडिंग करतो, तर कुठेही ते प्रोफेशनली असायला हवं. कुठेही ट्रेड घ्यायचा नाही. कुठेही ट्रेड घेतलं तर ही प्रोफेशनल नाही होत. आपला एक सेटअप होऊ द्या. आपण त्या सेटअपची ॲज अ पेशन्सली वाट बघायची, एक प्रोसेस फॉलो होऊ द्यायची आणि मग ॲज अ प्रोफेशनल ट्रेडर म्हणून एंट्री घ्यायची. आणि लॉस झाला तर ॲज अ प्रोफेशनल ट्रेडर म्हणजे हां, ठीक आहे. मला एवढा-एवढा लॉस मी घेण्याच्या तयारीत आहे आणि मी एवढा-एवढा लॉस घेतलेला आहे. अशा विचार असा विचार जर तुम्ही केला, अशा प्रकारे जर विचार केला, तर मार्केटमध्ये आपण छान प्रकारे राहू शकतो. कधी-कधी काय होतं, आपण मार्केटमध्ये एंट्री घेतो आणि ह्या मला फक्त दहा पॉइंट हवे, मला फक्त दहा पॉइंट हवे, असं रडतो मार्केटच्या समोर. म्हणजे मनातल्या मनात रडतो, यार फक्त दहा पॉइंट दे, फक्त वीस पॉइंट दे मला, मला नको, नको. आणि आपल्या अपोझिट चाललं तर आपण एक्झिट करतो लवकर. हे प्रोफेशनलिझम नाही. हे अनप्रोफेशनल आहे. हे चुकीचं ट्रेडिंग करताय. ट्रेडिंग करताना लक्षात ठेवा, की आपल्याला प्रोफेशनली ट्रेडिंग करायचं आहे. ह्या तीन P तुम्ही लक्षात ठेवाच ठेवा. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा छान-छान अपडेट्ससाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.